नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. लष्कराचा सन्मान आणि आभार व्यक्त करण्यासाठी डोंबिवलीत आज गणेश मंदिर ते छत्रपती शिवाजी महाराज चौक घरडा सर्कल पर्यंत पायी तिरंगा यात्रा आयोजित केली आहे. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरमुळे दहशतवादाचे कंबरडे मोडण्याचे काम भारतीय लष्कराने केले आहे. या महान कामगिरीबद्दल आपल्या भारतीय लष्कराचे मनापासून आभार व्यक्त करणे, त्यांचा सन्मान करणे आणि जवानांचे मनोबल वाढवण्यासाठी पायी तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात आले होते.
काय सांगाल रॅलीबद्दल?
आज डोंबिवली गणपती मंदिर येथे सर्वपक्षीय रॅली काढलेली आहे. येथे कुठल्या पक्षाचा हे नाही, आपण एक हिंदुस्थानचा विजय आहे. पाकिस्तान दहशतवादाचा खात्मा करण्यासाठी ही रॅली काढलेली आणि सगळ्यांनी आनंद उत्सव साजरा होत आहे. सगळ्या भारत देशात होत आहे, मुंबईमध्ये झाला, ठाण्यामध्ये झाला आणि आज डोंबिवलीमध्ये सगळीजणं रॅलीमध्ये समाविष्ट झालेले आहेत. समाविष्ट झालेल्या सगळ्यांनी आणि आपला हिंदुत्व टिकवण्यासाठी सगळ्यांनी रॅलीमध्ये समाविष्ट होणे गरजेचं आहे.
ते जो निरपराध लोकांवर आतंकी हल्ला करून 26 लोकांचे प्राण घेतले, त्याचा बदला घेण्यासाठी भारत सरकारने जी पावलं उचलली आणि पाकिस्तानच्या टेररिझमच्या ज्या ज्या लोकांना धडा शिकवला, त्यांचे सगळे अड्डे उद्ध्वस्त केले, त्याच्या विजयार्थ आजची ही रॅली आहे. या रॅलीमध्ये सर्व पक्षीय लोक मोठ्या उत्साहानं याच्यात सहभागी होत आहेत आणि त्याचा पाकिस्तानचाही निषेध करत आहे. आम्ही भारत सरकार आणि खास करून मोदी साहेबांना त्याच्याबद्दल धन्यवाद देतो. जय हिंद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.